रुपाई सार गेलं बाई, माझा संसार झालाय सुना. याला सांगून दमले कितीतरी रोज पितोय पुन्हा पुन्हा. याला सांगून दमले कितीतरी रोज पितोय पुन्हा पुन्हा.
याला सांगून दमले कितीतरी रोज पितोय पुन्हा पुन्हा. याला सांगून दमले कितीतरी रोज पितोय पुन्हा पुन्हा.
पहिल्या कडव्यामध्ये दारुड्याची बायको काय म्हणते माहिती का? म्हणजे तुम्ही नाही बरं का, लय आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. याच्या पायात बूट आहे तुटका, माझ्या अंगात झंपर फाटका. याच्या पायात बूट आहे तुटका, माझ्या अंगात झंपर फाटका. कसा करू मी संसार नीटका, नाही गळ्यात मनी हा फुटका. कसा करू मी संसार नीटका, नाही गळ्यात मनी हा फुटका. कामावर जाई कधीतरी, अहो कामावर जाई कधीतरी, वर शहाणा समजे मना. कामावर जाई कधीतरी, वर शहाणा समजे मना. एक दिवस दारुड्या कामाला गेला की ए कामावर दिसत नाही का तुला? आणि तेवढ्याची बी पितय. आणि याला सांगून दमले कितीतरी रोज पितोय पुन्हा पुन्हा. याला सांगून दमले कितीतरी रोज पितोय पुन्हा पुन्हा.
याला सांगून दमले कितीतरी रोज पितोय पुन्हा पुन्हा. याला सांगून दमले कितीतरी रोज पितोय पुन्हा पुन्हा.
दुसरं कडवे लक्षपूर्वक ऐकावा. येई माहेराहून मला साडी साडी, कारण एक सुतू पडलेली असते साडी कधी घेईन. याला खमीस धोतर जोडी. येई माहेराहून मला साडी, याला खमीस धोतर जोडी. याला पिंग्याची भलतीच गोडी, याच्या अंगात हजार कोडी.
हजार कोडी, याच्या अंगात हजार कोडी.
मोमीन कवी सांगे व्यक्ती नवी, मोमीन कवी सांगे व्यक्ती नवी, नाहीतर नोंदू का याचा गुन्हा.
मोमीन कवी सांगे व्यक्ती नवी नाही तर नोंदू का ह्याचा गुन्हा. उद्या माझ्यावर पुरुष मंडळीने केस जरी केली तर चालतंय, पण माझ्या माता बहिणीनो ज्यांचा ज्यांचा नवरा दारू पितो त्यांना माझा एकच संदेश आहे, ती गोष्ट करा. कोणची माहित आहे? दारू पिलं का जास्त पाजायची. अजून आपल्या खिशातलं पैसे जाऊ द्या 100 रुपये, जास्त पाजायची, घरामध्ये चूल पेटवायची, मिरच्या टाकायच्या आणि बाहेर कडी लावून बाहेर जायचं, काहीच करायचं नाही. दुसऱ्या दिवशी जर तुमचे नाही पाय धरलं तर माझं नाव कोमल ठेवा. हा, याला सांगून दमले कितीतरी रोज पितोय पुन्हा पुन्हा, याला सांगून दमले कितीतरी रोज पितोय पुन्हा पुन्हा.
याला सांगून दमले कितीतरी रोज पितोय पुन्हा पुन्हा. याला सांगून दमले कितीतरी रोज पितोय पुन्हा पुन्हा.
या दारू पायी सारं गेलं बाई, या दारू पायी सारं गेलं बाई, माझा संसार झालाय सुना. याला सांगून दमले कितीतरी रोज पितोय पुन्हा पुन्हा, याला सांगून दमले कितीतरी रोज पितोय पुन्हा.
याला सांगून दमले कितीतरी रोज पितोय पुन्हा पुन्हा. रोज पितोय पुन्हा पुन्हा. रोज पितोय पुन्हा.